नमस्कार, आरोग्य संजीवनी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याच व्यक्तींचे वजन वाढलेलं आहे. तसेच आपल्यातील असा एकही व्यक्ती मिळणार नाही की ज्याला स्ट्रेस, तणाव, टेन्शन पाहायला मिळत नाही. मग ते मुले असोत की घरातील वयस्क व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती मानसिक तणावाने ग्रासलेला आहे, ज्याचा आपल्या शरीरावरती परिणाम होऊन अशा व्यक्ती सतत चिडचिड करणे, विस्मरणाची समस्या अधिक वाढत जाणे, नेहमी अशक्तपणा, थकवा, कमजोरी जाणवणे, वाढत्या वयामध्ये कॅल्शियमची कमतरता होऊन सतत सांधेदुखी, गुडघेदुखी, ग्रथसी वात, मेनोपॉज, ऑस्टिओपोरोसिस, केस गळतीची समस्या जास्त होणे, दातांच्या समस्या, हाडासंबंधित तक्रारी, लहान मुलांची उंची कमी असणे या व अशा अनेक आजारामध्ये सहज उपलब्ध होणारे बदाम आपल्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. परंतु असा हा बहुगुणी औषध असणारा बदाम खाण्यापूर्वी लोकांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न येतात. यामध्ये बदामाचे झाड दारात लावणे काही व्यक्ती अशुभ किंवा शुभ मानतात, तर मग रोज बदाम का खायला सांगतात? लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तीने बदाम का खावेत? बदाम खाल्ल्याने खरंच वजन वाढते की कमी होते? बदाम हे मुले, तरुण आणि वयस्क व्यक्ती यांनी किती प्रमाणात खावेत? बदाम हे किती प्रकारे खाता येतात व यातील कोणता प्रकार योग्य आहे? बदाम खाण्याची योग्य वेळ कोणती? बदाम खाल्ल्याने कोणत्या व्यक्तीस त्रास होतो किंवा त्या व्यक्तीला विषारी ठरतात? या व अशा अनेक बऱ्याचशा प्रश्नावरती सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजचा व्हिडिओ थोडा मोठा असेल, परंतु पूर्ण पहा, म्हणजे एकही शंका बदाम खाण्याविषयी मनात राहणार नाही. आणि एक विनंती नक्की असेल, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरंच या आजच्या व्हिडिओची माहिती आपणास उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओस लाईक करायला विसरू नका. मंडळी, सर्व प्रश्नांची माहिती घेण्यापूर्वी प्रथम पाहूयात बदामाच्या मदतीने निरोगी असणाऱ्या व्यक्तींनी आपलं आरोग्य टिकवण्यासाठी आणि आजारी असणाऱ्या व्यक्तींनी आपला आजार लवकरात लवकर कसा कमी होईल यासाठी बदामाच्या मदतीने केला जाणारा एक रामबाण घरगुती उपाय. आजच्या उपायासाठी सर्वप्रथम पहिला पदार्थ लागणार आहे बदाम. असे हे भिजलेले बदाम लागणार आहेत. मित्रांनो, हे जे बदाम आहेत आपल्या शरीरासाठी वरदान आहेत. लहान मुले असो किंवा घरातील वयस्क व्यक्ती या सर्वांसाठी बदाम चिर तरुण, चिरकाल निरोगी तरुण राहण्यासाठी अत्यंत लाभदायक असतात. त्वचेवर येणाऱ्या सुरकुत्या कमी होण्यासाठी बदाम अत्यंत फायदेशीर ठरतो. तसेच या बदामामध्ये प्रीबायोटिक गुण असतात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती दुपटीने वाढते आणि आपल्या आतड्याची कार्यशक्तीही वाढते, ज्याद्वारे आपले पचन चांगल्या प्रकारे होते. तसेच बदामामध्ये तांब्याचे प्रमाण जास्त असते, जे रक्तशुद्धीकरण करण्यास फार उपयुक्त ठरते. तसेच केस गळतीची समस्या खूप कमी होऊन केस जबरदस्त वाढतात.
बदामामध्ये नैसर्गिक अँटी एजिंग पदार्थ आहे, त्यामुळे नियमित बदाम खाल्ल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत आणि त्वचेचे आरोग्य चांगले राहते. तसेच ज्यांना मधुमेह आहे त्या व्यक्तीने बदाम खाल्ल्याने शर्करेचे प्रमाण नियंत्रित राहण्यासाठी अत्यंत लाभ होतो. गर्भवती महिलांना या बदामामध्ये असणारे फॉलिक ॲसिड अत्यंत लाभदायक ठरतं, ज्याद्वारे लहान बाळाची बुद्धी तसेच त्याही महिलांची बुद्धी, स्मरणशक्ती चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी खूप फायदा होतो. हे 10 बदाम आपल्या आजच्या उपायास लागणार आहेत. या 10 बदामाची साल आपण काढलेली आहे. बदाम भिजून खाल्लेले शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात, त्यांचे चांगल्या प्रकारे पचन होतं. या बदामामध्ये तंतुमय पदार्थ जास्त असतात, ज्याद्वारे आपलं पोट व्यवस्थित साफ होते. वजन कमी करण्यासाठी आहारात भिजलेले बदाम अवश्य खावे, यामुळे खूप वेळ भूक लागत नाही, त्यामुळे वजन सहजपणे कमी होण्यासाठी अत्यंत फायदा होतो. ज्या व्यक्तींना वजन कमी करायचं आहे अशा व्यक्तींना हा उपाय सकाळी करायचा आहे. ज्या व्यक्तींना पोट साफ होण्याची समस्या आहे अशा व्यक्तीने हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. मित्रांनो, या उपायासाठी दुसरा पदार्थ लागणार आहे, तो म्हणजे आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होणारे दूध. दुधामधील असणारे कॅल्शियम आपल्या शरीरास मिळणार आहे, ज्याद्वारे हाडांच्या समस्या कमी होतात. अशा या 1 कप दुधामध्ये आपल्याला जे बदाम बारीक कुटून घेतलेले आहे हे बदाम यामध्ये टाकायचे आहेत. असे हे कुटून घेतलेले बदाम यामध्ये टाकल्याच्या नंतर हे जे दूध आहे साधारणतः अर्धे होईपर्यंत किंवा 1 कपाचा पाऊण कप होईपर्यंत आपल्याला हे दूध उकळून घ्यायचे आहे. अशी ही खीर आपल्याला थोडीशी तयार झालेली पाहायला मिळेल. अशी ही खीर आपल्याला आपल्या कपामध्ये काढून घ्यायची आहे. याच खीरमध्ये तुम्ही ही जी खडीसाखर पाहतात ती खडीसाखर यामध्ये वापरायची आहे. या खडीसाखरेची बारीक पूड करा. ज्या व्यक्तींना डायबिटीज आहे त्या व्यक्तीने अत्यल्प घ्या, बाकीच्या व्यक्तीने 1 चमचा किंवा अर्धा चमचापर्यंत ही खडीसाखर पूड यामध्ये टाकायची आहे. यानंतर पुढचा पदार्थ लागणार आहे तो म्हणजे आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होणारे तूप. तूप हे गाईचे असो की म्हशीचे कोणतेही चालेल. असे हे तूप आपल्याला 1 कप दुधामध्ये 1 चमचा टाकायचा आहे. तुपामुळे आपल्या शरीरातील मित्रांनो मेटाबॉलिझम सुधारते, तसेच आतड्याची कार्यशक्ती वाढते. आतड्यामधील मल पास होण्यासाठी अत्यंत लाभ होतो, ज्याद्वारे सकाळी उठल्याबरोबर पोट साफ होतं. ज्याही व्यक्तींचं पोट साफ होतं त्या व्यक्तींचं वजनही झपाट्याने कमी होतं. मूळव्याधाचा त्रासही या उपायाने कमी होण्यासाठी खूप फायदा होतो. असा हा उपाय तुम्ही केल्याने लहान मुले असो की वयस्क व्यक्ती यांच्या शरीरातील ताकद, स्फूर्ती, जोश वाढेल, ज्यामुळे अशा व्यक्तींची रोगप्रतिकारक शक्ती वाढवून या व्यक्ती कधीच आजारी पडणार नाहीत. तसेच ज्यांना सांधेदुखी, गुडघेदुखी, विस्मरणाची समस्या आहेत, झोप न येण्याची समस्या असेल तीही या उपायाने कमी होईल. असा हा उपाय सलग 21 दिवस करा, जबरदस्त रिझल्ट मिळेल. आता आधारे बदामाची माहिती. यामध्ये बदामाचे झाड दारात लावणे काही व्यक्ती अशुभ मानतात तर काही व्यक्ती शुभ मानतात. तर मग रोज बदाम का खायला सांगतात?
मंडळी, आपल्यातील बऱ्याचशा व्यक्तींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. काही व्यक्ती सांगतात की बदामाचे झाड दारात लावणे शुभ आहे, तर काही व्यक्तींचे म्हणणे असं आहे की बदामाचे झाड हे दारात लावायला नाही पाहिजे, म्हणजे अशुभ आहे. यामागचं सत्य कारण म्हणजे बदाम हे आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक ठरतं. बदामाच्या झाडाची सावली अत्यंत दाट व थंड असते. बदामाचे झाड खूप उंच वाढतं, परंतु या बदामाचे पाने जे असतात ते खूप मोठे असतात. बदामाच्या झाडावरती वारंवार मुंग्या, मुंगळे, खूप सारे पक्षीही बसतात, ते वारंवार घाण करतात. तसेच बऱ्याच वेळेस या बदामाच्या झाडावरती रोग पडतो. रोग पडल्यानंतर त्यावरती खूप साऱ्या अळ्या पडतात आणि या अळ्या अंगणामध्ये पडतात. याचे पाने पण खूप सारे खाली पडतात. यामुळे ज्या घराच्या समोर बदाम आहे त्या व्यक्तींना याचा वारंवार त्रास होतो. म्हणून बदाम हे अशुभ ठरत नाही, परंतु या उलट बदामाचं पिकलेलं फळ शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरतं. यासोबत बदाम वाळवून ज्या बदामाच्या बिया मिळतात त्या आपल्यासाठी तर संजीवनी ठरतात. म्हणून प्रत्येक व्यक्तीने बदामाचे झाड थोडं घराच्या दूर लावायलाच पाहिजे आणि या बदामाच्या बियांचे किंवा फळाचे सेवन नियमित करायला पाहिजे. लहान मुलापासून ते मोठ्या व्यक्तीने बदाम का खावेत? कोणतेही ड्रायफ्रूट्स खाताना नेहमी लक्षात ठेवा, हे पचायला थोडे जड असतात, म्हणून साल काढून कोणतेही ड्रायफ्रूट खायला सांगतात. परंतु सालीमध्ये भरपूर शरीराला पौष्टिक असे घटक असतात, ते फायदेशीर असतात. म्हणून कोणतेही पदार्थ कमी खा, पण ते चावून चावून खा. आपण जे बदामाचे पिकलेले फळ किंवा बदामाची बी किंवा मज्जा खातो हे आयुर्वेदानुसार मधुर, तीक्ष्ण, उष्ण, पित्त, शुक्रवर्धक आणि वाताला दूर करणारे आहे. यामध्ये आधुनिक संशोधनानुसार बदाम हे वाताचा नाश करणारे तसेच शरीरातील सगळ्या धातूंचे पोषण करणारे उत्तम फळ आहे. बदाममध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे आपले तारुण्य टिकून राहतं, शरीराची होणारी झीज कमी होते. जेव्हा शरीरातला वातदोष वाढतो तेव्हा बुद्धी अस्थिर होते, मनाला चंचलपणा येतो आणि मग विस्मरण व्हायला लागतं. नर्वस सिस्टमची कार्यशक्ती कमी होते. अशा वेळी बदाम हे उत्तम टॉनिक ठरतं. बदाममधील स्निग्ध आणि वातनाशक गुणामुळे बदामाचा खूप छान उपयोग होतो. आधुनिक संशोधनानुसार बदाममध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई घटक असतो, ज्यामुळे त्वचा विकार किंवा कोरडी त्वचा वारंवार होणे, खाज येणे, वारंवार डोक्यात कोंडा होणे तसेच त्वचेची होणारे नुकसान भरून व त्वचेला चमक यायला मदत होते. बदाममध्ये कार्बोहायड्रेट्स भरपूर असतात, ज्यामुळे तुमची बॉडी फिट राहण्यास मदत होते. तुम्ही जर डायबिटीजचे रुग्ण असाल आणि तुमच्या शरीरात साखर वाढलेली असेल तर योग्य प्रमाणात बदाम खाल्ल्याने शरीरातील साखर संतुलित होण्यास मदत होते. बदाममध्ये फॉलिक ॲसिडचे प्रमाण भरपूर असते, जे गरोदर स्त्रियांसाठी खूपच उपयुक्त ठरते. तुमचे दात ठिसूळ झाले असतील, हाडे ठिसूळ झाले असतील, काही काम करत असताना, चालताना, काही ॲक्टिव्हिटी करताना तुमचे हाडे दुखत असतील तर तुम्हाला बदाम खाणं खूप फायदेशीर ठरू शकतं. बदाममध्ये शरीरासाठी लागणारे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम घटक यामध्ये भरपूर असतात, ज्यामुळे हाडे मजबूत होतात, दातांचे दुखणेही कमी होते.
मंडळी, तुमचे दात जर दुखत असतील, दातामध्ये कीड लागलेली असेल, वारंवार दात ठणकत असतील, दातावरती पिवळा थर जास्त जमा झालेला असेल, हिरड्यातून वारंवार रक्त येत असेल तर यावरती तुम्ही नेहमी जर भिजवलेले बदाम खात असाल, बदाम खाऊन त्याची साल तुम्ही जर फेकून देत असाल तर ती फेकून न देता या सालीच्या मदतीने एक दंतमंजन तुम्ही घरी तयार करू शकता. या मंजनाच्या मदतीने दाताच्या सर्व समस्या कमी होतात. हे मंजन किंवा हा घरगुती उपाय कसा बनवायचा ते पहा. अशा या उपायासाठी सर्वप्रथम भिजलेले बदामाची जी साल आहे ती फेकून न देता ती साल अशा ठिकाणी ठेवा की ती इतरत्र पसरणार नाही किंवा जाणार नाही, कारण ती वजनाला हलकी असते. अशा या बदामाची जी साल आहे ती अशी बरीचशी जमा करा, ती वाळवून घ्या. यानंतर या उपायासाठी लागणार आहे तुरटी. अशा या तुरटीचा खडा लागणार आहे. सर्वप्रथम तुरटीचा खडा घरातील जे साहित्य असेल त्या साहित्याच्या मदतीने एकदम बारीक करून घ्यायचा आहे. बारीक करून घेतल्याच्या नंतर ही जी बदामाची साल आहे ही साल आपणास जाळून घ्यायची आहे. मग हे चुलीवरती करा किंवा गॅसवरती, जिथे तुम्हाला जमेल तिथे करा. ही साल जळल्यानंतर ती अशी दिसेल. ही काळी बुकटी जी आहे ती एकदम बारीक करून घ्या. बारीक करून घेतल्याच्या नंतर ही साधारणतः अर्धा चमचा एवढी ही आहे. याच अर्धा चमचामध्ये साधारणतः अर्ध्या चमच्याचा अर्धा म्हणजे साधारण एवढी तुरटी त्यामध्ये टाकायची आहे. हे मिश्रण मिक्स करा. मिक्स केल्याच्या नंतर आपणास दात घासण्यासाठी लागणार आहे तेवढी पावडर तुम्ही आपल्या हातावरती घ्या. ब्रश करताना तुम्हाला जर कडुनिंबाची जर काडी मिळाली तर अत्यंत याचा फायदा होतो. नसेल तर घरातील ब्रश असेल त्याच्या मदतीने तुम्ही दात घासा किंवा आपल्या बोटांच्या मदतीने दात घासून घ्या. या उपायाचा रिझल्ट खूप छान मिळतो. जर तुम्हाला हृदयासंबंधी काही तक्रारी असतील, आपले हृदय नेहमी मजबूत राहण्यासाठी नियमित बदाम खाल्ल्याने खूप फायदा होतो. शरीरात वाढलेले कोलेस्ट्रॉल कमी होतं, शरीरातील रक्तप्रवाह चांगल्या पद्धतीने होतो. तुम्हाला अल्झायमर म्हणजेच विसरण्याची समस्या असेल तर यावरती बदाम अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतं. तुमची स्मरणशक्ती वाढवतं, सतत होणारी विसरण्याची समस्या कमी होते. तसेच तुम्हाला मसल्सचे काही प्रॉब्लेम्स असतील, मसल्स मजबूत करायचे असतील, कमरेचा त्रास वारंवार होत असेल अशा व्यक्तींनाही बदाम खाल्ल्याने खूप फायदा होतो. बदाम खाल्ल्याने भुकेवर नियंत्रण राहते, त्यामुळे आपल्याला वारंवार भूक लागत नाही. बदाममध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स घटक असतात, त्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो. बदाम पोटाच्या समस्यापासून आराम देऊन पचनशक्ती मजबूत करतात. हे जळजळ आणि ॲसिडिटीपासून मुक्त करते आणि पोटाच्या समस्यापासून आपल्याला संरक्षण करते. ज्या स्त्रियांना मासिक पाळीच्या काळात खूप जास्त रक्तस्राव होतो त्यांनी महिनाभर नियमित भिजवलेले बदाम खावे. बदाममध्ये लोह, व्हिटॅमिन आणि तांबे यांचे प्रमाण खूप असते, त्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. बदाममध्ये प्रोबायोटिक्स असतात जे की आपल्या आतड्याची कार्यशक्ती वाढवण्यास मदत करतात.
तसेच नियमित बदाम खाल्ल्यामुळे आपले ब्रेन फंक्शन्स इम्प्रूव्ह होतात, आपली मेमरी शार्प होते, बुद्धी तलक राहते. आपल्या केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी बदामाचा खूप फायदा होतो. बदामामध्ये असणारे मायक्रोन्यूट्रिएंट्स व व्हिटॅमिन ई घटकचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे केसांच्या खालची त्वचा आहे ती हेल्थी राहण्यासाठी मदत होते, ज्यामुळे हेअरफॉल कमी होते, केसांची मुळे मजबूत होऊन केस वाढतात. बदाममध्ये प्रोबायोटिक्स असतात, जे की आपल्या आतड्याची कार्यशक्ती वाढवण्यास मदत करतात, ज्यामुळे आपण खाल्लेल्या अन्नाचे पचन चांगले होण्यास मदत होते. म्हणून तर घरातील लहान मुले ते वयस्क व्यक्ती यांना बदाम खाण्याचा सल्ला दिला जातो. बदाम खाल्ल्याने खरंच वजन वाढते की कमी होते? ज्याही व्यक्तींचं वजन वाढलेलं आहे, वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा काही व्यक्तींना त्यांचं वजन वाढवायचं असेल तर यासाठी बदाम अत्यंत फायदेशीर ठरतो. बदामामध्ये आपल्याला चांगल्या प्रमाणात फायबर आढळतात आणि हे फायबर्स आपल्याला खूप वेळ ॲक्टिव्ह ठेवायला मदत करतात आणि त्यामुळे भूक आपली कंट्रोल व्हायला मदत होते. बदाम खाल्ल्यानंतर खूप वेळ आपल्याला भूक लागल्याचे सेन्सेशन्स होत नाही आणि आपली भूक कंट्रोल व्हायला मदत होते. थोडं खाल्ल्यानंतर सुद्धा आपल्याला पोट भरल्याचे फिलिंग्स येते, ज्यामुळे ओव्हर इटिंग जी आपण करतो ती टळते. अशा पद्धतीने बदाम वजन कमी करण्यास फायदेशीर ठरतो. ज्यांना वजन वाढवायचं आहे अशा व्यक्तीने सकाळी एक बदाम आणि 5 किसमिस किंवा मनुके एकत्र तुम्ही सलग असे 5 बदाम नियमित खा, याने वजन वाढवण्यास खूप फायदा होतो. बदाम हे मुले, तरुण आणि वयस्क व्यक्ती यांनी किती प्रमाणात खावेत? प्रत्येक व्यक्तीचे शरीर हे वेगळं असतं, त्यांची पाचनशक्तीही वेगळ्या प्रकारची असते. वाढते वय, वजन आणि शारीरिक स्थिती म्हणजेच पाचनशक्तीनुसार बदाम खाण्याचे प्रमाण एका नवीन संशोधनानुसार सांगितले गेलेले आहेत. ज्यांचे वय 5 ते 10 वर्ष आहे यामधील मुले ही 2 ते 4 बदाम रोज खाऊ शकतात. ज्यांचे वय 10 ते 18 वर्ष आहे अशा मुलांनी 4 ते 6 बदाम नियमित खावेत. ज्यांचे वय 18 वर्षापासून पुढे आहे अशा व्यक्ती किंवा तरुण मुले मुली हे 6 ते 8 बदाम रोज खाऊ शकता. तसेच ज्या व्यक्ती खूप ॲक्टिव्ह आहेत किंवा मेहनतीचे काम करत असाल किंवा खेळाडू असाल तर 12 बदामपर्यंत रोज बदाम खाऊ शकता. कोणताही पदार्थ जास्त खाल्ल्याने साईड इफेक्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून प्रत्येक पदार्थ प्रमाणातच खावा. बदाम हे किती प्रकारे खाता येतात व यातील कोणता प्रकार योग्य आहे? आयुर्वेदानुसार बदाम हे 4 प्रकारे खाऊ शकता. यातील 1 नंबरचा प्रकार म्हणजेच रॉ टेक्स्चर्स, म्हणजेच आहे तसे जे बदाम आहेत तसे खाणे. हे जे रॉ टेक्स्चर्समध्ये असलेले बदाम आपल्या पाचनशक्तीनुसार खाणे शरीरास फायदेशीर ठरते. हे थोडे पचायला जड असतात, त्यामुळे काही लोकांना कच्चे बदाम खाण्याचा थोडासा त्रास होऊ शकतो. या प्रकारात बदाम कमी खा, पण ते चावून चावून खा.
जे खेळाडू आहेत किंवा वाढत्या वयातील मुलं आहेत, ज्यांना भरपूर भूक लागते किंवा ज्यांची पाचनशक्ती खूप चांगली आहे, अशांनी बदाम आहे तशीच खावेत. नंबर 2, या प्रकारामध्ये ज्या पद्धतीने आपण शेंगदाणे मंद आचेवर तव्यावरती भाजतो किंवा रोस्ट करतो, अशा प्रकारे रोस्ट केलेले बदाम पचनास हलके होतात. त्यातील अँटीऑक्सिडंट्स प्रॉपर्टीज इन्क्रीज होते. फक्त जास्त फ्लेमवरती हे बदाम भाजून घेऊ नये. नंबर 3, यानंतरचा पुढचा प्रकार म्हणजे बदाम भिजून खाणे, म्हणजे सोक्ड आल्मंड्स. हल्ली सर्वच डॉक्टर्स, वैद्य बदाम या प्रकारामध्ये खाण्यास सांगतात. भिजवलेले बदाम चावायलाही सोपे होतात, पचायलाही हलके होतात. आधुनिकदृष्ट्या बदामाच्या सालीमध्ये टॅनिन नावाचे तत्व असते, ज्यामुळे सालीसहित बदाम खाल्ला तर पचायला आणखी जड होतो आणि त्यातले जे पोषक घटक किंवा न्यूट्रिएंट्स असतात ते शरीरात शोषून घ्यायला शरीराला अधिक वेळ लागतो. म्हणून ज्यांची पाचनशक्ती मंद आहे त्यांनी तरी रात्री बदाम भिजवावे व सकाळी त्याची साल काढून नंतर खावे, हाच योग्य पर्याय आहे. नंबर 4 म्हणजेच ब्लांच आल्मंड्स, म्हणजेच बदाम आधी बॉईल केले जातात, पुन्हा त्यावरती थंड पाणी ओतलं जातं, ते पिन केलं जातात आणि मग ते वापरले जातात. हे करत असताना यातील फायदेशीर असणारे प्लांट पॉलिफिनॉल सारखे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते कमी होतात. तसेच बऱ्याच वेळेस बदाम खारवले जातात आणि स्नॅक्सप्रमाणे खाल्ले जातात, पण शक्यतो खारे बदाम खाऊ नयेत, कारण त्यामुळे आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त मीठ जमा होते. बऱ्याच वेळेस बदाम क्रिस्पी होण्यासाठी तळले पण जातात. हा प्रकार आरोग्याच्या दृष्टीने जास्त हितकर होत नाही. जास्त प्रमाणात असे बदाम जर खाल्ले तर याने शरीरातील उष्णता वाढते, रक्तपित्ताचा त्रास होतो. बदाम खाण्याची योग्य वेळ कोणती? आयुर्वेदानुसार बदाम खाण्याची योग्य वेळ ही सकाळी उठल्याबरोबर खाण्याची सांगितली गेली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे बदाम हा पचायला जड आहे. पचायला जड असलेला बदाम सकाळी खाल्ल्याने दिवसभराच्या होणाऱ्या हालचाली, व्यायाम यामुळे बदामाचे चांगल्या प्रकारे पाचन होते. बदाम खाल्ल्याने कोणत्या व्यक्तीस त्रास होतो किंवा विषारी ठरतात? किडनी आणि पित्ताशय संबंधी आजारात बदाम चुकूनही खाऊ नयेत. जर तुम्हाला मुतखडा झाला असेल किंवा पित्ताशयात खडे झाले असतील तर बदाम खाल्ल्याने ही समस्या अनेक पटीने वाढवू शकते, कारण बदामात ऑक्सलेट आढळतात जे मुतखडा व पित्ताशयातील खडे वाढवू शकतात. बदामामध्ये जास्त फायबर आढळते, म्हणून बदामाचे जास्त सेवन केल्यास पोटात जडपणा येतो. तुम्ही अँटीबायोटिक्स औषधे घेत असाल तर त्या कालावधीत बदाम खाऊ नका. खरं तर बदामात मोठ्या प्रमाणात मॅग्नेशियम असते, जे अँटीबायोटिक औषधांचा प्रभाव कमी करू शकते, ज्यामुळे आजार लवकर बरे होत नाहीत. पचनासंबंधी आजारात बदाम खाणे टाळावे, कारण बदामात फायबरचे प्रमाण अत्याधिक असते. वारंवार ॲसिडिटी होत असेल, पोटात जळजळ किंवा आम्ल तयार होण्याची तक्रार वारंवार होत असेल तर बदामाचे सेवन कमी करावे.
जास्त प्रमाणात बदाम खाल्ल्याने तोंडाची ॲलर्जी, घसा खवखवणे आणि ओठ सुजणे, तोंडाच्या आसपास खाज सुटणे अशा समस्या वारंवार होत असतील तर बदामाची ॲलर्जी आहे का ते एकदा नक्की तपासा. हाय बीपीच्या रुग्णांनी बदामाचे सेवन करू नये. ब्लड प्रेशरच्या औषधासोबत बदाम खाल्ल्याने आरोग्य समस्या उद्भवू शकतात. बदाम खाल्ल्याने हाय बीपीच्या रुग्णांना त्रास होऊ शकतो. बदाम कधीही अनुशापोटी म्हणजेच उपाशीपोटी खाऊ नयेत. उपाशीपोटी बदाम खाल्ल्याने पित्त खवळतं आणि पचनाचे आजार चढतात. मात्र सकाळी उपाशीपोटी फळे व इतर सुकामेवासोबत बदाम खाऊ शकतो. जर तुमचं वजन वाढलेलं असेल, तुम्ही लठ्ठपणाने त्रस्त असाल तर बदामाचे सेवन अगदीच कमी प्रमाणात करा, कारण बदामात मोठ्या प्रमाणात कॅलरीज आणि फॅट्स असते, जे शरीरात चरबी वाढवू शकतात, ज्याने वजन कमी होण्याऐवजी वाढू शकते. मंडळी, आजच्या आयुर्वेदिक व्हिडिओची माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असल्यास आजच्या व्हिडिओस लाईक करा. अशाच नवनवीन आयुर्वेदिक व्हिडिओच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.